नाव सांगा आपलं.
मी पॅन्थर सतीश अडकमोल, बहुजन पॅन्थरचा जळगाव जिल्हाध्यक्ष.
तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये यावल तालुक्यातील मौजे मोहराळा ग्रुप ग्रामपंचायतमध्ये मनमानी कारभार चालू असून गावाच्या निधीसाठी जो गावाच्या विकासासाठी जो काही निधी आला असतो तो निधीचा संगनमत करून सर्वांनी परस्पर विल्हेवाट लावलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टी झालेला भ्रष्टाचार जनतेसमोर येऊ नये म्हणून या लोकांनी सलग दोन वर्षापासून कुठली ग्रामसभा, कुठली वार्डसभा किंवा महिला सभा घेतली नाही. या संदर्भात मी संबंधित अधिकारी बी डी ओ मॅडम, त्यानंतर उपविभागीय अधिकारी साहेब, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना तक्रार अर्ज केला होता. त्यावर काही दखल घेतली गेली नाही. पुन्हा पंधरा दिवसानंतर मी त्यांना एक स्मरणपत्र दिलं, त्यावर सुद्धा काही कारवाई झाली नाही. म्हणूनच नाईलाज तुम्हाला आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीसपासून मी मोहराळा ग्रुप ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणात बसला आहे आणि जोपर्यंत या अधिकाऱ्यांनी या सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करून यांना सर्वांना अपात्र करत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू राहणार आहे. जय हिंद.
हा तुमचा पहिला दिवस आहे.
हा आजचा पहिला दिवस आहे.
तुमचे ठळक मुद्दे सांगा दोन तीन.
ठळक मुद्दा आमचा ह्याच आहे की गावाच्या विकासासाठी जो काही निधी येतो शासनाकडून, जसा की पंधरा आयुक्तमधून निधी येतो, आमदार निधी येतो, खासदार निधी येतो, दलित वस्तीचा निधी येतो, ह्या जे काही सर्व काही निधी येत असतात, हा निधी किती आला किती गेला कुठल्याही ग्रामस्थांना कळवत नाहीत आणि त्यांचा त्यांचा मनोमानी कारभार करून कुठली ग्रामसभा नाही, कुठलं काही विकास आराखडा नाही, कृती आराखडा नाही, त्यांच्या मनाने ते स्वतः प्रोसिडिंग तयार करून स्वतः कामं करतात, स्वतः सदस्य ठेकेदार बनत आहेत आणि गावाचा विकासाला कुठेतरी मागण्याचं काम करत आहेत.
तुम्हाला भेट कोणी दिली? कुठल्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच?
अद्यापर्यंत कुठल्याही अद्यापर्यंत कुणी आलेलं नाही.
आतापर्यंत कोणीच नाही आलं?
नाही.
ठीक आहे.